आमची यारी लई भन्नाट हाय असं मी नाही म्हणत, हे शेंगदाणे आणि गूळ म्हणत आहे. कारण की ते म्हणत आहेत की आम्ही दोघं मिळून एक पौष्टिक घट्ट मैत्री तयार करत आहे आणि त्यासाठी मी घट्ट मैत्री होण्यासाठी हे जिव्हाळा म्हणजे काजू बदाम, प्रेम म्हणजे तूप आणि नातं टिकवण्यासाठी हे घेतले विलायची. हे सर्व पदार्थ मिळून एक चांगली घट्ट पौष्टिक मैत्री होणार आहे. चला तर आपण करूया शेंगदाण्याचे लाडू. इथे कढई गरम करण्यासाठी ठेवले आणि ह्यामध्ये घालूया चांगले शेंगदाणे. मैत्री करायची आहे म्हणल्यानंतर पहिला परीक्षा घेऊया आपण. पहिला शेंगदाणा भाजून घेऊया, चांगले शेंगदाणे भाजून घेऊया आणि दुसऱ्या मित्राला आपण खिसून घेऊया. एका एकाच्या एका मित्राची परीक्षा आपण गरम कढईमध्ये घेत आहे आणि एका मित्राची परीक्षा आपण ह्या किसणीवर घेत आहे खिसून. इथे शेंगदाणा भाजत आहे आणि इथं आपला गूळ पण खिसून झालाय. आणि जरा शेंगदाणा भाजू दे चांगले. शेंगदाणा व्यवस्थित भाजलाय बघा कसा. जरा गार झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये गूळ, शेंगदाणा, बाकीचे सामान घालून बारीक करून घ्यायचं. ह्या मित्रांना जास्तच परीक्षा घेतली वाटतं, परीक्षाला चांगला उतरलाय हा. आपला इथं गूळ आपण चांगला व्यवस्थित खिसून घेतलाय, बघू शकता. शेंगदाणे गार झालेत आणि मी थोडंसं साल काढून घेतले आणि ह्या मिक्सरच्या मध्ये भांड्यामध्ये घालून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया गूळ. गूळ घालायच्या अगोदर ह्यामध्ये घालूया काजू बदाम. तुम्ही तुकडं करून घातलं तरी सुद्धा चालतंय नंतर, पण मला हे मिक्सरला बारीक करून मी घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले हे. आता हे आपण मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी असं बारीक करून घेतले. आता हे आपण ताटात काढून घेऊया. दोन मित्रांची घट्ट मैत्री झाली आणि आता ह्यामध्ये घालूया आता ही विलायची पावडर आणि थोडंसं तूप आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता हे मिक्स झाल्यानंतर एक लाडू बांधून घेऊया. अतिशय पौष्टिक असा लाडू. ह्या दोघांना घट्ट विश्वासाने आपण एकत्र बांधून घेतलाय असा पौष्टिक असा लाडू बघू शकताय. आपण सगळे असे लाडू बांधून घ्यायचे आता. आपले सर्व लाडू तयार झालेत, पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेत. असे असेच पौष्टिक तुम्हाला गोष्टी पदार्थ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का. बघा कसे वाटतात अशी घट्ट अशी मैत्री कशी दिसते बघा बघू. ही घट्ट मैत्री कोणाच्या पोटात गेली तर कसं वाटेल, पौष्टिकच. चला तर मग धन्यवाद.